नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या या नवीन भागामध्ये मी मैथिली तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. थंडीमध्ये असे गरमागरम पदार्थ जेव्हा खावेसे वाटतात, त्यात एक आवर्जून आठवणारा पदार्थ तो म्हणजे एकदम सोपी कृती असणारा आणि तरीही परिपूर्ण आहार असणारा हा म्हणजे आहे नागपुरी गोळा भात. एकदम सोपी कृती आहे, झटपट होतो आणि चवीला एकदम अप्रतिम लागतो आणि मस्त कॉम्बिनेशन आहे. ज्यांनी कधीही कॉम्बिनेशन ट्राय केलं नसेल किंवा खाल्लं नसेल कुठेही, त्यांनी हे नक्की एकदा ट्राय करायला हवं. असं सुंदर आणि भन्नाट कॉम्बिनेशन आहे आणि खूप सोप्या पद्धतीने होऊ शकतं. ते घरातल्या अगदी सोप्या साहित्यामध्ये होतं आणि झटपट होतं, त्यामुळे तुम्ही रात्रीच्या वेळेत पण करू शकता, कुठल्याही वेळेत करू शकता आणि एकदम वेगळा आणि मस्त चमचमीत बेत हा होणार आहे. तर आपण बघूया आज हा नागपुरी गोळे भात कसा करायचा आहे. खूप सोपी कृती आहे. तर सगळ्यात आधी मी काय करणार आहे, तर आपण एका भांड्यामध्ये हा अर्धा कप मी भरडा घेतलेला आहे. याच्यामध्ये सगळ्या प्रकारच्या डाळी वगैरे आहेत आणि ही भरड्याची रेसिपी मी नवरात्रामध्ये दिलेली आहे. मोकळे डाळ भरड्याचे वडे केले होते तेव्हा, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. कसा करायचा भरडा तुम्ही पाहू शकता. आणि हे अर्धा कप घेतले आणि बेसन अर्धा कप घेतलेलं आहे. तर तुम्ही भरडा नसेल किंवा करायचा नसेल तर तुम्ही पूर्णपणे 1 कप बेसन घ्यायचं आहे. त्याच्यानंतर 2 मिरच्या, 10-12 कढीपत्त्याची पानं, थोडंसं आलं, 4-5 लसणाच्या पाकळ्या असं घेऊन आपण एक पेस्ट करून घेऊया, जी या भरड्यामध्ये आपल्याला आता घालायची आहे. तर हे तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही मिरची वगैरेचं प्रमाण कमी जास्त कसंही करू शकता. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये कोरडे मसाले घालून घेऊया. तर सगळ्यात आधी आपण घालायचं आहे 1/4 टीस्पून इतकं हिंग. त्याच्यानंतर आपण धणेपूड घालायची आहे अर्धा ते 1 टीस्पून. जिरेपूड घालायचं आहे अर्धा ते 1 टीस्पून. धणे आणि जिरेपुडाचा मस्त स्वाद लागतो, किंवा तुम्हाला हवं तर कुटून घालायचं असेल तर धणे जिरे तुम्ही कुटून पण घालू शकता. याच्यामध्ये मी अर्धा ते 1 टीस्पून इतकं तिखट घेतलं आहे, अर्धा ते 1 टीस्पून इतकी हळद घेतलेली आहे. हे सगळे सुके मसाले आपण याच्यात घालून घ्यायचे. थोडा गोडा मसाला घातलेला आहे, मस्त स्वाद येतो यानी. आणि त्याच्यानंतर आपण घालणार आहे याच्यामध्ये छान एक आंबटपणा आणि मस्त स्वाद येण्यासाठी दही घालणार आहे. तर ते 2 टेबलस्पून इतकं मी घेतलेलं आहे. दही याच्यात अवश्य घाला, खूप मस्त स्वाद येतो. म्हणजे लिंबाच्या रसापेक्षाही खूप छान स्वाद लागतो. त्याच्यामुळे भरडा करताना नक्की दही घाला आणि ते छान डाळींना वगैरे सोक करून घेतल्यावर खूप मस्त लागतं. आणि आपण चवीपुरतं अर्थातच मीठ ह्याच्यात घालणार आहे. आता हे सगळं छान एकत्र करून घ्यायचं आहे. एकत्र करताना आपण याच्यामध्ये आत्तापर्यंत पाण्याचा वापर केलेला नाही आहे, तर दही आणि आता मी हे 2 ते 3 टेबलस्पून किंवा 3 टीस्पून इतकं आपण याच्यात तेल घालून घेऊया. त्याने एकदम हे वडे जे आहेत ते एकदम मोकळे आणि मस्त होण्यासाठी खूप छान त्याचा फायदा होतो. थोडीशी चिरलेली कोथिंबीर मी घालणार आहे, छान दिसते मग या वड्यामध्ये, किंवा तुम्ही जे वाटण केलं होतं त्याच्यातही तुम्ही कोथिंबीर घालू शकता. आता आपण काय करणार आहे, मी भरडा घातल्यामुळे ना थोडंसं 1 ते 2 टेबलस्पून याच्यात पाणी घालणार आहे, कारण भरड्यामध्ये डाळी आहेत सगळ्या भाजलेल्या, तर त्या थोड्याशा भिजायला वेळ लागेल किंवा त्याला थोडं मॉइश्चर लागेल म्हणून मी पाणी घातलं आहे. तुम्ही बेसन वापरत असाल नुसतं तर पाणी घालायचं नाही आहे अजिबात. आणि आता आपल्याला हे छान भिजू द्यायचं आहे थोडा वेळ, कारण आपल्या त्या डाळी भिजणार आहेत थोड्याशा त्याच्यात. तोपर्यंत आपण भाताची तयारी करूया. तर हे मी घेतलेले आहे 1 कप इतके तांदूळ, बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही जो रोजचा वापरत असाल तो घेतलात तरीही चालणार आहे, काहीच हरकत नाही. बासमतीच घ्यायला हवा असं काही त्याला गरज नाही आहे. तर ते 1 कप म्हणजे साधारण 2-2.5 वाटी आहे. ते धुवून घेतलेलं आहे छान. आणि आता आपण तेवढंच पाणी घेऊन त्याच्यात हिंग घातलं आहे, मीठ घातलं आहे, थोडीशीच अगदी पाव टीस्पून इतकी आपण हळद घालणार आहे याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर मी थोडीशी एक मिरची पण घातली आहे, म्हणजे काय होईल की भात आपला मस्त थोडी चव येईल त्याला, छान तिखट वगैरे अशी छानशी. जिरं घालायचं आहे छानपैकी. आणि थोडंसं मी अर्ध लिंबू पिळलेलं आहे याच्यात, त्याच्यामुळे काय होईल की भात आपला मोकळा व्हायला मदत होईल आणि त्याचा आंबटपणा छान येईल तांदळाला. तर हे फक्त मीठ, हिंग, थोडीशी हळद, मिरची, जिरं आणि थोडंसं तूप घातलं आहे, ज्याने आपला भात मोकळा व्हायला पण मदत होईल. तर या रेसिपीमध्ये भात मोकळा होणं एवढीच प्रोसेस सगळ्यात महत्त्वाची आहे, मोकळा व्हायला पाहिजे. आणि आत्ता आपण याला ना झाकण ठेवून कमी आचेवर, एकदम मीडियम आचेवर याला अर्धवट शिजवायचं आहे, जास्त शिजवायचं नाही आहे, कारण आपल्याला अजून गोळे याच्यात घालायचे आणि ते वाफवून घ्यायचे आहे भातासोबत, तरच त्याची चव एकदम उठून दिसते. आता हे मी वेगळ्या पॅनमध्ये काय करते तर थोडंसं तेल घातलं आहे, जिरं, त्याच्यानंतर मिरची, कढीपत्ता आणि हे मी आमसूल भिजवून ठेवले ते 10-12. आपण यासोबत आमसुलाचं सार करतो आहे गोळा भातासोबत. तर आमच्याकडे आमसुलाचं सार करतात, बऱ्याच ठिकाणी कढी किंवा फोडणीचं ताक असं गोळा भातासोबत खाल्लं जातं, पण आमच्याकडे ही आमसुलाची आमटी आवडते. साधीशी आहे, काही नाही, फक्त आमसुलाचं कोळ सार घालायचं याच्यात. भिजवून घेतल्यानंतर गरम पाण्यात भिजवावं तर 10-12 मिनटं भिजवलं तरी होऊन जाईल. आणि आपली जिरं, मोहरी, कढीपत्ता, त्याच्यानंतर मिरची आणि आंबट असतं आमसूल, त्यामुळे गूळ अर्थातच लागणार, ते जरा जास्त घातलेलं आहे मी. आणि मीठ घालायचं बस, बाकी त्याच्यात कुठले मसाले वगैरे घालायचं नाही आहे. तुम्हाला याला थोडा दाण्याचा कूट लावून जरा थिकनेस आणायचा असेल तर तसंही चालू शकतं. आता आपण आपली आमटी झाली आहे, भात शिजतो आहे, तर आपले हे जे गोळे आहेत ते 10-12 मिनटं होऊन गेलेले आहेत भिजून. तुम्हाला जर जास्त वेळ असेल तर अर्धा तास पण तुम्ही हे भिजवून ठेवू शकता. त्याच्यानंतर आपण हे असे करायचे आहे, तर ह्याला मुटक्यांसारखा आकार द्यायचा, म्हणजे असं मुठीमध्ये घ्यायचं आणि दाबायचं आणि हलक्या हाताने प्रेस करायचं आहे, खूप जोर लावून दाबायचं नाही आहे. आणि तुम्हाला लक्षात येतच असेल की 10-15 मिनटाच्या अंतरामध्ये हे थोडं घट्ट झालं आहे. तर तुम्हाला वाटत असेल की अजून घट्ट हवं आहे, म्हणजे बेसनाने हे घट्टच होणार आहे, कारण आपण पाण्याचा वापर बेसन असताना करणार नाही आहे, तर घट्ट असायला हवं हे गोळ्यांचं सारण. आणि हे बघा, तुम्ही असे गोल आकाराचे पण गोळे करू शकता जर मुटके तुम्हाला करता येत नसेल तर. असा हाताने सोप्पासा आकार द्यायचा आहे आणि हलके हलके याला करून घ्यायचे आहे. हे सगळे करून घेऊन आपण याला आता भातावर ठेवणार आहे. हे बघा, असे तयार आहेत. आपला भात पण अर्धवट शिजलेला आहे, थोडं पाणी उरलेलं आहे त्याच्यात आणि ह्या पाण्यामध्ये आता हे गोळे आपले वाफणार आहेत. तर आपण हे असे भातावर ठेवून द्यायचे अर्धवट भातावर. तुम्ही हीच प्रोसेस कुकरमध्ये पण करू शकता.
म्हणजे तांदूळ आणि गोळे एकाच वेळेला टाकले तरीही चालणार आहे. फक्त कमी शिट्ट्यांमध्ये कुकर बंद करायचा आहे, खूप शिट्ट्या होऊ द्यायच्या नाही नाही तर भातही खूप शिजेल आणि गोळे पण खूप शिजतील. हे मोकळे शिजवणं खूप छान जास्त उपयोगाचं ठरतं, कारण त्याच्यामुळे आपल्या लक्षात येतं गोळे कितपत शिजले कितपत नाही. तर मी 5-6 मिनटं झाल्यानंतर बघितले तर गोळे थोडेसे शिजले पण पूर्ण नाही. त्यामुळे मग मी काय केलं आहे की हा आपला असा तांदूळ जो आहे अर्धवट शिजलेला भात तो पूर्ण गोळ्यांवर असा घालायचा आणि गोळे झाकून घ्यायचे, म्हणजे भाताला गोळ्यांची चव, गोळ्याला भाताची चव अशी छान येते आणि ते आणखी आतून छान मुरून शिजतात. तर साधारण 15 मिनटात हे होऊन जातात आणि एकदम कमी आचेवर ठेवायचं. तुम्हाला वाटत असेल की पॅन कढई काही लागत असेल तर तुम्ही त्याच्याखाली तवा वगैरे जाडबुडाचा अजून काहीतरी ठेवून हलक्या आचेवर त्याला शिजवायचं आहे. खूप लो प्रोसेसनी ही होणारी रेसिपी आहे आणि खूप सुंदर लागते. तर आपलं हे गोळे तयार आहेत. एकदा तुम्ही चाकूनी वगैरे त्याला बघू शकता आतून शिजले आहेत की नाही, पण शिजून जातात 15 मिनटात. त्याच्यानंतर काय करायचं आहे, असा गोळा भात घ्यायचा गरमागरम, त्याच्यावर फोडणी घालायची आहे तेलाची, वरतून छानपैकी सार घालायचं आहे आणि हे गोळे असे फोडून मस्तपैकी ह्या सार फोडणी यासोबत असं मस्तपैकी भातात मुरवून खायचे आहेत. खूप अप्रतिम स्वादाचा लागतो हा भात आणि भरड्यामुळे तर याला अजून वेगळी लेवल येते नुसत्या बेसनापेक्षा पण. त्यामुळे या पद्धतीने तुमच्याकडे भरडा असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि ही रेसिपी आवर्जून ट्राय करा आणि केल्यावर मला कळवायला पण विसरू नका की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अशा मस्त चमचमीत हटके आणि सुंदर रेसिपीसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. बाय.